आणि जिथपर्यंत कार्यकर्ते आहेत तिथपर्यंत टायगर जिंदा है, टायगर जिंदा है, टायगर जिंदा है, टायगर जिंदा है.
विधानसभा निवडणुकीत धक्का बसलेल्या बहुजन विकास आघाडीने महापालिका निवडणुकीत आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. एकशे पंधरा जागांपैकी एकाहत्तर जागांवर विजय मिळवत पालिकेत सत्ता स्थापनेची हॅट्रिक साधली आहे. तर भाजपाला बेचाळीस जागा जिंकण्यात यश आले आहे. शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेसच्या प्रत्येकी एक उमेदवार विजयी झाला आहे. वसई विरार शहरात निवडणुकीत एकोणतीस प्रभागातील एकशे पंधरा जागांसाठी पाचशे सत्तेचाळीस उमेदवार रिंगणात उतरले होते. वर्षभरापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने बविआचे तिन्ही गड काबीज केल्यामुळे महापालिका निवडणूक भाजपसाठी प्रतिष्ठेची, तर Hitendra ठाकूर यांच्या नेतृत्वाखालील बहुजन विकास आघाडीसाठी अस्तित्वाची लढाई ठरली होती. पस्तीस वर्षांची एक हाती सत्ता टिकवण्यासाठी बविआने संपूर्ण ताकद पणाला लावली होती. महापालिका निवडणुकीपूर्वी राजकीय पक्षांमध्ये झालेली फोडाफोडी, आरोप प्रत्यारोप आणि स्टार प्रचारकांच्या सभांमुळे शहराचे राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. गुरुवारी या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली आणि सत्तावन्न पूर्णांक बारा टक्के मतदारांनी आपला कौल नोंदवला. शुक्रवारी सकाळी निवडणूक अधिकारी तसंच विविध पक्षांचे उमेदवार आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत मतमोजणीला सुरुवात झाली. मतमोजणीच्या सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये बहुजन विकास आघाडीने सर्वच प्रभागात आघाडी घेतली होती. आता सहाव्या आणि सातव्या फेरीदरम्यान बहुजन विकास आघाडीला मागे टाकत भाजपने काही जागांवर मुसंडी मारली. पण दुपारपर्यंत मतमोजणीचे चित्र स्पष्ट झाले आणि बविआने बहुमताचा आकडा पार करत एकाहत्तर जागांवर बाजी मारली. एकीकडे बहुजन विकास आघाडीला कडवी झुंज देत बेचाळीस जागा जिंकत विरोधक म्हणून भाजपने आपले स्थान पक्के केले, तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट आणि अपक्षांना आपले खातेही उघडता आले नाही. तर शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेसने प्रत्येकी एका जागेवर विजय मिळवून आपले अस्तित्व टिकवले आहे.
कार्यकर्ता जिंदाबाद,
अप्पा जिंदाबाद,
कार्यकर्ता जिंदाबाद. मी पुन्हा पुन्हा एकदा सिद्ध केलं का कार्यकर्त्याच्या जीवावर आपण निवडून येऊ शकतो. कार्यकर्ते मेहनत करतात, उमेदवार निवडून येतात. माझा कार्यकर्ता हा जिंदाबाद आहे. जर मतदान यादीत घोळ आणि स्लो वोटिंग नसतं केलं, जे काही मशीन बंद पडणं, मशीन बदलणं, हे करणं, ते करणं, हे नसतं झालं ना तर शंभर पार केली असती. ठीक आहे.
आप्पा, तुम्हाला हरवण्यासाठी खूप ताकद लावली.
नेते आले, अभिनेते आले, खोटी आश्वासनं दिली, जी कामं करायची ती केली नाही. शेवटी लोक बघतात, लोक बघतात आणि कार्यकर्ते पण पेटून उठलेले.
पुन्हा एकदा ठाकूर ठाकूर आहे हे दाखवून दिले.
हा,
पुन्हा ठाकूरांनी ठाकूर दाखवले.
ठाकूरांनी ठाकूर दाखवलं म्हणण्यापेक्षा कार्यकर्त्यांनी ठाकूरांवरचं प्रेम दाखवलं. कार्यकर्त्यांनी ठाकूरांवरचं प्रेम दाखवलं.
सत्तेचा आपल्या सोबत कुठेतरी गैरवापर होत असताना दिसत होता, तरी पण काय नेमका तुमच्या तरी पण तुम्ही तरी पण तुम्ही विजय हासिल केलाय.
एक हजार एक टक्का, एक हजार एक टक्का कार्यकर्ते जिंदाबाद. मी नाही विजय हासिल केला, माझा कार्यकर्ता महान आहे. मी सगळ्या कार्यकर्त्यांना डोक्याला डोकं लावतो पायाला. कार्यकर्ता ह्याच्यामुळे मी टिकलेला आहे आणि जिथपर्यंत कार्यकर्ते आहेत तिथपर्यंत टायगर जिंदा आहे.
पण आपण काही काही ज्या आहेत, काही जागा पण आपण हरलेल्या आहेत.
महत्वाच्या जागेवर
नाही नाही काही ठीक, मी बोललो ना, मतदानाचा घोळ, त्या मशीनचा घोळ, ठीक आहे ठीक आहे, हरलो तिकडे हरलो, कबूल करून टाकतो. मी माझ्या हरण्याबद्दल कधी काय बोललो नाही. हरलो हरलो ठीक आहे ना, अरे परत येऊ.
आप्पा, या निवडणुकीमध्ये आपल्यावरती अनेक टीप टीका टिप्पणी झालेली आहे, काय विरोधकांना काय?
त्यांच्याकडे आहे काय दुसरं? आता करावी ना टीका टिप्पणी. त्यांच्याकडे आहे काय टीका टिप्पणी करण्यापेक्षा मी माझी कामं बोलतो, माझं पाणी बोलतो, मी पास करून ठेवलेली कामं बोलतो. मी विरोधकांवर कधी टीका करत नाही, करणार नाही.
पस्तीस वर्षे इथल्या राष्ट्रीय पक्षांना सुद्धा वर येऊ दिलं नाही आणि पुन्हा एकदा महापालिकेवरती ठाकूरांचं राज्य दाखवलेलं आहे. या सगळ्या पक्षांना काय तुम्ही संदेश द्याल?
काय नाही, जमिनीवर राहा, लोकांबरोबर राहा, कार्यकर्त्यांवर प्रेम करा. फोडाफोडी करत बसण्यापेक्षा, लालची देण्यापेक्षा आपण आपली कामं दाखवा ना. लोक आरामात तुम्हाला निवडून देतील. तुम्ही कार्यकर्त्यांवर प्रेम दाखवा, मतदारावर प्रेम दाखवा. इकडे तिकडे कोणाच्या तरी घरात झाकायचं बरोबर नाही.